सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम आर के भटकर युट्यूब चॅनल वर आपले सहर्ष स्वागत आहे आपण पाहता भटकर युट्यूब चॅनल आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जय भीम हे पंचशील आपल्या मानवी जीवनाचा पाया बाबासाहेब म्हणतात हे पंचशील जर आपण आचरणात आणलं तर निश्चितच आपण बुद्ध पूजा हे श्रद्धे न करू हो शकतो शिलाचारा न हो शक। करू शकतो कडक पंचशीलामुळे आपली वाचा शुद्ध होते निर्मळ होते अमृतासारखी होते आणि आपल्या वाचेमध्ये गोडवा निर्माण होते तेव्हाच आपण बुद्धाची पूजा करण्याच्या लायक बनू शकतो सक्षम शक। करू शकतो आणि त्यांच्या घरामध्ये कधीही युद्ध होत नाही आणि म्हणून आम्ही बुद्धाचा हा जो धम्म आहे हा आचरणात आणला पाहिजे तेव्हाच आम्ही आमच्या परिवाराचं रक्षण करू शकतो आणि आपण आपलंच नाही तर परिसराचं सुद्धा आपण रक्षण करू शकतो एवढं भर या भगवान बुद्धाच्या धर्मामध्ये आहे असं बाबासाहेबांनी आम्हाला सांगितलेलं म्हणून या ठिकाणी आता सर्व श्रद्धावान शिरसापन बौद्ध उपासक त्याचप्रमाणे उपासिका या सर्वांनी पूजेला सुरुवात करावी असे मी सर्वांना सूचना Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ Để không bỏ lỡ những video hấp dẫn मातु वन्दे

people we had

पूज्य भंते नागसेन आणि पूज्य भंते धम्मरक्षित त्यांनाही माझा सम्राट बुद्ध विहारामध्ये सर्व प्रज्ञाशील संपन्न अशा माझ्या महिला आणि नेहमीच महिलांचा म्हणजे एक असते कारण ही महिला आहे आणि महिलाच आपला धम्म जास्त पुढे येत आहे असं सगळ्याच विहारातून आपल्याला बघायला मिळते तर या सर्व प्रज्ञाशील संपन्न महिलांना माझा सन्माननीयमी जयभीम करते आणि इथे उपस्थित भौरी गुरुजी आणि भटकर सर आणि सर्व उपासक यांनाही माझा सन्माननीय जैवीन करते रमाई संघाच्या महिला रमाई संघाच्या महिला यांनाही माझा खूप सन्माननीय जैवीन की त्यांच्या म्हणजे स... पुढे येणार एवढं छान सुंदर असं खरं तर मी आधी कुटी होती त्या कुटीमध्ये आलेली आहे नाही का ओळखतच आलो का मी काही जणी मी जेव्हा आलेली ते कुटी होती म्हणजे बसायला अक्षरशः जागा नव्हती आणि आज तुम्ही तुमच्या पुढाकाराने असं भव्य दिव्य विहार इथे मन मोठं होतं आणि भव्य भव्यदिव्हर असं विहार इतकं सुंदर विहार आणि इतकं सुशोभित आणि साफ सुत्रा असं विहार खर तर कमी बघायला मिळतो आपल्याला आपले विहार असे ओसाड पडलेले आहेत खंत वाटते कधी कधी कारण वर्षवासाच्या काळातच आपण विहारामध्ये खूप येतो आणि विहाराचं छान असं वातावरण निर्माण होते पण इतर इतर म्हणजे जे सहा महिने नऊ महिने असतात ते मग नंतर आपल्याला असं वाटतं की विहार ओसाड पडलेला आहे पण खरं तर महिलांनी या हा मी तुमचे खूप आभार मानत आहे आणि खूप तुमची प्रशंसा सुद्धा करत आहे की इतकं सुंदर तुम्ही असं सुशोभित इथे विहार तयार केलेला आहे मी तुमचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते आणि प्रत्येक विहारात अशा महिला लाभो आणि प्रत्येक विहाराचं सुशोभित हो यांची वंदना सुरू असते असे गंडिजी सांगतात तर खूप खूप मी तुमचे अभिनंदन करतो आणि जास्त वेळ नाही आजकाल गांधीजींना पण जायचं जायचं आहे तर मी थोडं सांगते की भगवंत पाच मिनिटात मी संपवते खर तर भगवंतानी तुम्हाला आहे वर्षवासाच्या काळात आषाढ पौर्णिमे ते अश्विन पौर्णिमास काळ सुरू होतो तर तर तो भंतेजीसाठी असतो पण आपण नियम का पाळतो की एका ठिकाणी एक एक येऊन आपण अध्ययन केलं पाहिजे धम्म श्रवण केलं पाहिजे आणि नित्य नियमाने आपण धम्म श्रवण करतो नित्य नियमाने धम्म श्रवण केल्याने काय होते तर आपल्या आयुष्यावर खूप मंगल घडते कारण दोन तास तरी आपण सगळं घर आपले जे आपण कोणाशी पटत नाही त्यांचे विचार आजूबाजूंचे विचार घरातही काही करत असते त्यांचे विचार बाजूला ठेवून आपण दंब शमन करायला येतो मी सोप्या भाषेत तर मी स्त्री आहे त्या लँग्वेज मध्ये सांगते नाही का दो था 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 त्या दोन तासात आपण आपण भमश्रमण करतो तर आपल्या आयुष्यामध्ये कुशल कर्म होते भगवंतांनी त्या काळात सांगितले अडीच हजारांनी आपल्या घटनेमध्ये समता बंधुता न्याय असे आपल्याला त्या आधारावर घटना लिहिलेली आहे आणि मानवतावाद सुद्धा आपल्याला सांगितले आहे तर मानवतावाद कशामध्ये आहे मान जेव्हा भगवंतांना ज्ञान प्राप्ती झाली त्यांना काय वाटलं की कोणाला सांगावं कुणाला सांगाव मग त्यांचे प्रथम जे गुरु होते त्यांना त्यांना वाटलं की यांना सांगाव पण त्यांना नंतर कळलं की यांचा अंत झालाय त्यांना लक्षात आलं की आपल्यासोबत जे जे होते जे जे ऋषी होते पाच ऋषी त्यांना सांगावं आणि मग ते त्यांच्याकडे चालत आले तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की त्यांना असं वाटायचं की नाही याला मी जवळ आम्हाला आमच्या जवळ दिलं नाही पाहिजे कारण की याने एक स्त्रीच्या हातून जेवण प्राशन केलेलं आहे भगवंत सगळ्यांच्या याच्यामध्ये बघा सांगतात की उपाशी राहिलेलं तर आपल्याला आपल्याला ज्ञान प्राप्ती होईल असं पण भगवंतांना जेव्हा कळलं की नाही मध्यम मार्ग आपण एक खूप अदाशासारखं खाऊन सुद्धा ते त्याने पण आपल्याला काही भलं होणार नाही आणि कोणती म्हणजे उपास तापास करून ताप सुद्धा आपलं भलं होणार नाही तर भगवंतांनी मध्यम मार्ग आपल्याला सांगितले आणि मध्यम मार्ग त्यांनी हे केलेला आहे आणि मग थोडं थोडं अन्न ग्रहण करून त्यांना तेव्हा ते खाऊन आणि चाळीस दिवसात त्यांना जे ज्ञान प्राप्ती झाली तेव्हा त्यांना पाच परिवारजकांना त्यांनी सांगितलं आणि पाच परिवराजक उठून जसे जसे भगवंत जवळ येऊ तस लागले तसे जसे ते त्यांची करू लागले कोणी पाठ देतोय त्यांचं चिबर फळ धरतोय कोणी त्यांचे पाय धुतोय अशा आणि मग ते पाच परिवारजक म्हणतात की भगवंत तुम्ही आम्हाला तुमचा धर्म सांगा आणि भगवंतांनी सांगायला सुरुवात केली तर पहिले धर्मा प्रवर्तन तेव्हा झालं तेव्हा त्यांनी मानवतावाद सांगितला की मला मानवाने मानवाने माणसाशी कसं जगावं हा जग ज्ञान झालेला आहे तर तो तेव्हा त्यांनी काय सांगितलं तर विशुद्धी मार्ग सांगितलाय त्या परस्पर परस्परेजकांना त्यांनी विशुद्धी मार्ग सांगितलाय तर विशुद्धी मार्गामध्ये काय पाच पंचशील आहे आपलं एकदम सोपं पंचशील आहे पण पाडायला खूप कठीण आहे नंतर दस पारमीचा आणि आर्य अष्टांगिक मार्ग आता फक्त मी पाच पंचशिलाच जर हे सांगितलं तर बघा पाना ती पाता वेरमणीचा पद समाधी आहे म्हणजे काय तर प्राणी मात्र हत्या करू नका तर त्याचा दुसरा अर्थ काय की जगा आणि जगू द्या नाही ना आम्ही जगतो आणि तुम्ही दुसऱ्याला पण जगू द्या दे। शांततेने तर याचा असा अर्थ होतो प्राणी मात्रेची हत्या करू नका म्हणजे असं आहे का नाही तर जगा आणि जगू द्या याचा अर्थ आहे आणि दुसरं काय आहे तर चोरी करू नका आता आपण चोरी करायला जातो का नाही ना पंचशिलेचे पालन आपण नक्कीच करतो चोरी करू पण दुसऱ्याच्या संपत्तीचे रक्षण कर असा याच्यातून अर्थ निर्माण होतो दुसऱ्याच्या संपत्तीचे रक्षण करा तुम्ही महिला जे शेजारी आहे तिचे खूप आपल्यावर विश्वास असतो ती काय म्हणते बाई आजच्या दिवशी माझ्या घराकडे लक्ष देशील माझ्या मुलांकडे लक्ष देशील म्हणजे काय तर तिचा विश्वास आहे आपल्यावर काय का आपण पंचशील पाळून करतो आणि ती बोलते ती माझ्या घराकडे लक्ष देईल म्हणजे तिच्या संपत्तीचे सुद्धा आपण चोरी तर करतच नाही पण आपण तिच्या संपत्तीचे रक्षण करतो तिसरं काय आहे कायाच्या मनाने व्यभिचार करू नका आता पंचशिलेमध्ये सांगितलं ती व्यभिचार करू नका म्हणजे काय परत तरी गमन करू नका पण काय कायमांच्या मनाने सुद्धा करू नका आपल्याला दिसते लोकांना दिसेल की हा हे यांनी याला त्रास दिला किंवा के व्यभिचार केला पण वाचे वाचा पण आपली का? शुद्ध वाचली पाहिजे की नाही नाही का एखाद्याला शिवाय दिल्या आपण तर ती पण आपल्या अंगावर येईल नाही का कायने वाचेने सुद्धा आपण शुद्ध असलं पाहिजे आणि मनाने आता एखादी स्त्री खूप गोड बोलते खूप गोड बोलते आणि मनामध्ये मा तिला बाई लवकर लवकर पाहिजे पाहिजे असं जर विचार केला तर त्याचा लाभ आपल्याला होणार का तर त्याचा लाभ धम्मश्रवण आपल्याला करायचं आहे आणि भरदेची ज्या अमृतवाणीतून आपण जे धम्मश्रवण करतो ते अतिशय शून्याचा लाभ पुण्य आपण कमवतो आणि ते कुशल कर्मात आपल्या कुशल कर्म कधीतरी आपल्या कामात येते नाही का हे आपल्या आपण नाही येते कधी येणार पण कधी ना कधी ते कर्म आपल्या कामात नक्कीच येते त्यानंतर काय मुसावाला वेळ म्हणून नाही का मुसावाला म्हणजे खोटं बोलू नका आता खोटं बोलू नका तर आपण कधी ना कधी काय प्रॉब्लेम असली ते खोटं बोलतो पण मला असं वाटतं आपल्यासाठी सुद्धा खोटं बोलू नका एखाद्या स्त्रीचं भलं होत असेल एखाद्या मुलाचं होत असेल एखाद्याला पुढचा मार्ग चांगला सांगत असेल एखाद्या मुलाला आपण मुलीला वाईट कृत्य करताना बघितलं आणि म्हणून आपण किथाम तुझ्या आई वडला सांगतो पण त्यांनी जर खूप माफी मागितली किंवा बोललं की नाही माझ्या घरच्यांना सांगू नका तर त्याला समोर समोर आपण चांगलं करण्यासाठी आपण एखादी वेळेस खोटं बोलू शकतो म्हणजे की त्याचं भलं भाव पण नाही थोड्या थोड्या गोष्टीसाठी खोटं बोलणार तर घेऊन चालणार का कारण शब्द आणि क्रांती घडलेली आहे कशी घडली क्रांती भगवंताच्या काळामध्ये भगवंतांनी शब्दांनी क्रांती घडवली होती केव्हा घडवली अंगोली मालाला एवढ्या डाकू अंगुली मालाला प्रत्येक झोपणे त्याच्या त्याला त्याने मारलं क्रूर त्याने हत्या के केली आणि त्याच्या बोटांच्या करंगण्याचे त्याने आपल्या म्हणजे गळ्यामध्ये माळ घातली तर तेव्हा त्यांनी ते शब्दांनी क्रांती केली नाही का म्हणजे शब्द आपले कसे असले पाहिजे खोटं तर बोललंच नाही पाहिजे पण शब्द आपले खूप चांगले झाले पाहिजे त्या शब्दांनी क्रांती केली पाहिजे मी आता उदाहरण दिलं त्या मुलीचं किंवा मुलाचं जरी आपण खोटं बोललो त्याच्यासाठी पण आपल्या शब्दातून त्यांची क्रांती घडली पाहिजे म्हणजे तो घडू नये त्याच्या आयुष्यामध्ये अशी शब्दाची क्रांती झालेली आणि शेवटचं शेवटच नाही का म्हणजे व्यसन करू नका तर भरपूर महिलांना भरपूर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे व्यसन असतात आपण पुरुषांनाच म्हणता येत नाही पुरुषांना तर असतेच पण आपल्या वाणीतून सुद्धा त्यांचे व्यसन सुटले पाहिजे अशा प्रकारे आपण हे केलं पाहिजे आपल्या शब्दामध्ये म्हणजे पावर असली पाहिजे जे, जे आपण धम्म श्रवण करतो त्या शब्दामध्ये आपल्या पावर असली पाहिजे त्यानिमित्ताने त्या पुरुषांचे व्यसन सुटले पाहिजे आणि आपल्यामध्येही काही व्यसन असतील तेही आपण एकजूट आपल्या आपल्या शरीरामध्ये खूप अशी ताकद असते अशी पावर असते त्या पावरने आपण त्या व्यसन आपण स्वतःचे स्वतः सोडवले पाहिजे आणि आपल्या शब्दामध्ये असं वाटतं की दुसऱ्याची पण व्यसन सोडवली पाहिजे या पद्धतीने हाय पंचशील आपण पाडलं खूप सोपं वाटते ऐकायला पण पाळायला खूप कठीण आहे आणि ज्यांनी पाडलं त्या लोकांच्या जीवनामध्ये खूप सोनच सोनं म्हणजे आपलं आयुष्य हे सोनं होणार आहे त्या पंचशिले नंतर आर्यष्टिक मार्ग सांगितलेले विशुद्ध मार्गामध्ये नंतर मार तर सांगेल सम्यक संकल्प दोन तीनच सांगते सम्यक संगत संकल्प म्हणजे चांगले संकल्प करा अंधश्रद्धेतून बाहेर पडा चांगले संकल्प करा आता संकल्प तुम्ही इथल्या महिलांनी केला की नाही आमचं विहार बांधकाम झालं पाहिजे आमचं विहार छान झालं खूप चांगला संकल्प तुम्ही केला आणि संकल्प करताय तुमची की छान केला चांगला संकल्प केला चांगला दृष्टिकोन तुम्ही ठेवला नाही का सम्यक व्यायाम सम्यक व्यायाम म्हणजे काय आता काय तुम्ही हे करणार काय इथे व्यायाम सुरू करणार काय नाही म्हणजे तुम्ही दृष्टिकोन चांगला ठेवला नाही का प्रयत्न तुम्ही चांगला केला सम्यक चांगला प्रयत्न केला नाही का सम्यक म्हणजे चांगला प्रयत्न केला आणि तो प्रयत्न खूप तुमचा चांगला झाला तसंच दान पारविता दान आता तुम्ही या दानातून तुम सगळ्यांना भोजन दान करताय खूपच शून्याचं काम आहे दान पारविता नाही मन, का वीर्या पारमिता वीर म्हणजे काय की उत्साह असला पाहिजे तुमच्या महिलांमध्ये उत्साह दिसतो हा जो कार्यक्रम तुम्ही तयार दरवर्षीच येते मी दरवर्षीच असतो उत्साह पण मीर्या पारामित्ता नाही आज राहू दे आज मी रात्री धम्म उभू करायला पण ते वीर्यापारमी तुमची जागृत होते की नाही मला आज जायचंच आहे रोज जायचं आहे तीन महिने कंटिन्यू जायचं आहे त्यानंतरही आम्हाला काही बोलतात की आमची वंदना होते ही विजय कारण आहे म्हणजे उत्साह असला पाहिजे आपल्या धम्माचे कार्य करण्यासाठी धम्माचे कार्य म्हणा दुसरे कार्य चांगले कार्य करण्यामध्ये असली पाहिजे म्हणजे प्रत्येक भगवंताने बघा विशुती मार्गामध्ये छोटे छोटे सांगितले पण त्याच्यामध्ये किती मोठा गुड किती मोठा गुड आहे त्याच्यामुळेच आपलं आयुष्य हे चांगलं होतं आणि चांगल्या चांगलं आयुष्य घडल्यामुळे आपलं सन आपल्या आयुष्याचं सोनं होतं सांगायचं तर खूप असते मग खूप अथांग महासागर आहे पण त्या अथांग महासागराचा थेंब सुद्धा आपण मला असं वाटते की थेम सुद्धा आपण अजून स्वीकारलेला नाहीये नाही का तरी पण थोडं जरी आपण श्रवण केलं त्याचं आपल्या आयुष्यात खूप खूप मंगल घडते मी इथेच सांगते माझ्या म्हणजे मी तुम मी माझ्या पूर्ण बलाने मी माझे तुम्हाला माहिती आहे मरक्षित भंडे जी सासरे आहेत त्यांनी मला हा धम्म दिला म्हणजे मला सांगितलं की तू जा आणि तू गृहस्थ जीवन सांभाळून हे कार्य करू शकते खरं तर आता आ, आता तुम्ही धम्मामध्ये खूप लोक कमी असतात धम्मा पुढे नेण्यासाठी पण जेवढं आपल्या जे होत असेल तेवढं केलं पाहिजे भंतेजीची खूप कमतरता आहे या आपल्या भारतामध्ये आणि मग त्यांनी तसं म्हटलं की केंद्रीय शिक्षिका के भवन आणि आपला धम्म जेवढं होत असेल तेवढं कर तर मी त्यांचे सुद्धा या विहारामध्ये आभार मानते त्यांच्यामुळेच मी आज इथे उपस्थित आहे तुमच्या समोर तर मी आणि सगळ्यांचे मंगल हो सगळ्यांचे कल्याण हो सगळ्यांच्या इच्छा आकांक्षा पौर्णिमेच्या चंद्राप्रमाणे पूर्ण होत अशी सदिच्छा व्यक्त करते मैत्री भावने आणि इथेच थांबते साधू